सोलापूर शहर परिसरात सध्या अनेक भागात पिवळ्या रंगाच्या दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून प्रशासनाने वेळीच गांभीर्यानं दखल घेण्याची गरज आहे.
सध्या फेब्रुवारी महिना सुरू असून उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. थंडी कमी होऊन ऊन वाढू लागल्यानं तापमानाचा पारा देखील हळूहळू वर सरकू लागला आहे. ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर सोलापूर शहर आणि परिसरात अनेक भागात पिवळ्या दूषित पाण्याचा पुरवठा होऊ लागल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. गतवर्षी जेमतेम पाऊस झाल्यानं सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात केवळ साठ पूर्णांक सहासष्ट टक्के इतकाच उपयुक्त पाणीसाठा झाला होता. यंदा धरण कमी पावसाअभावी शंभर टक्के भरू शकलं नाही. त्यामुळं यंदाच्या वर्षी पाहता पाहता उन्हाळ्यापूर्वीच धरण मायनसमध्ये आलं. सध्या धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा वजा अकरा पूर्णांक त्रेपन्न टक्के इतका असून धरणासह भीमा नदीच्या पात्रातील पाणी देखील वेगानं कमी होऊ लागलं आहे. नदीच्या पात्रात काही ठिकाणी डोह करण्यात आले असून यात पाणी साचून ते देखील गढूळ होत आहेत. दरम्यान नदीकाठच्या साखर कारखानदारीचं वेस्टेज पाणी हे वेगवेगळ्या माध्यमातून भीमेच्या पात्रात येत आहे. अगदी बिनधास्तपणे हे पाणी सोडण्यात येत असून याकडं प्रदूषण महामंडळाचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. एकतर उजनीत पाणी कमी, नदीत पाणी कमी, त्यातच साखर कारखान्यांचं प्रदूषणयुक्त पाणी, बंधाऱ्यात कमी होत असलेला पाणीसाठा यामुळं सध्या सोलापूरकरांवर मोठं जलसंकट आलं आहे. सोलापूरकरांना सध्या पिवळ्या रंगाचा पाणीपुरवठा होत असून हे त्यांच्या जीवावर बेतू शकतं. नदीत वाहतं पाणी नाही आहे, ते साचलेलं पाणी, त्यात ही साखर कारखान्यांचा मनमानी कारभार, या सर्वांचा परिणाम म्हणून पिवळसर पाणी सोलापूरकर पित असून या संदर्भात पालिका आयुक्त शीतल तेली उगले आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी ठोस आणि कडक पावलं उचलणं गरजेचं आहे. सोलापूरच्या जनतेला पिवळ्या रंगाचा पाणी पुरवठा होऊ नये असं वाटत असेल तर सर्वप्रथम या साखर कारखान्याच्या वेस्टेज पाण्यासंदर्भात ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी आणि पालिका आयुक्तांनी संयुक्तपणे याबाबत ठोस पाऊल जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर उचलून योग्य ती कारवाई अथवा कार्यवाही करावी, अन्यथा पुढील दिवस हे निश्चितच कठीण राहणार आहेत. फेब्रुवारीच्या पंधरवाड्यातच उजनी वजा अकरा टक्क्यांपुढं गेली असून पुढं स्थिती आणखी बिकट होणार आहे. ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर जर दूषित आणि पिवळसर पाणी पुरवठा होत असेल तर ते निश्चितच चिंताजनक आहे. आयुक्त शीतल तेली उगले या संदर्भात आता नेमकी काय भूमिका घेतात याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.